मी माझ्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवत आहे. मी माझ्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवत आहे. माझ्या क्षमतेवर आणि ध्येयांवर मला पूर्ण विश्वास आहे. माझ्या क्षमतेवर आणि ध्येयांवर मला पूर्ण विश्वास आहे. दररोज माझ्यामध्ये पूर्वीपेक्षा चांगली प्रगती होत आहे. दररोज माझ्यामध्ये पूर्वीपेक्षा चांगली प्रगती होत आहे. मी माझ्या चुका स्वीकारते आणि त्यांच्यातून शिकते. मी माझ्या चुका स्वीकारते आणि त्यांच्यातून शिकते. मी प्रत्येक गोष्टीत चांगले पाहते आणि चांगले शिकते. मी प्रत्येक गोष्टीत चांगले पाहते आणि चांगले शिकते. मी माझ्या शरीराची आणि मनाची काळजी घेते. मी माझ्या शरीराची आणि मनाची काळजी घेते. माझ्या यशासाठी आणि सुखासाठी मी स्वतः जबाबदार आहे. माझ्या यशासाठी आणि सुखासाठी मी स्वतः जबाबदार आहे. मी माझ्या भूतकाळाला सोडून दिले आहे आणि वर्तमानावर लक्ष केंद्रित करत आहे. मी माझ्या भूतकाळाला सोडून दिले आहे आणि वर्तमानावर लक्ष केंद्रित करत आहे. मी माझ्या स्वप्नांना सत्यात उतरवण्यासाठी आत्मविश्वासाने काम करते. मी माझ्या स्वप्नांना सत्यात उतरवण्यासाठी आत्मविश्वासाने काम करते. माझे जीवन नवीन आव्हाने स्वीकारून अधिक समृद्ध बनत आहे. माझे जीवन नवीन आव्हाने स्वीकारून अधिक समृद्ध बनत आहे. माझ्या आयुष्यात मी जे काही करते ते उत्कृष्ट होण्यासाठी प्रयत्न करते. माझ्या आयुष्यात मी जे काही करते ते उत्कृष्ट होण्यासाठी प्रयत्न करते. मी नेहमी माझ्या मूल्यांशी प्रामाणिक राहते. मी नेहमी माझ्या मूल्यांशी प्रामाणिक राहते. माझ्या आत प्रचंड सामर्थ्य आणि धैर्य आहे. माझ्या आत प्रचंड सामर्थ्य आणि धैर्य आहे. मी स्वतःचा विकास आणि सुधारणा करण्यास वचनबद्ध आहे. मी स्वतःचा विकास आणि सुधारणा करण्यास वचनबद्ध आहे. मी प्रत्येक दिवशी आनंदी, निरोगी आणि सशक्त जीवन जगते. मी प्रत्येक दिवशी आनंदी, निरोगी आणि सशक्त जीवन जगते.